नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या बघणार आहोत. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला संख्या दिलेल्या असतात आणि त्या कोणत्या संख्येने विभाज्य आहेत असं विचारलं जातं. मग त्या प्रत्येक वेळेस आपण त्या संख्येला भाग घालवत बसायचं का? तर नाही. आपण जर तिथे कसोट्यांचा वापर केला तर आपलं कमी वेळामध्ये उत्तर निघणार आहे. मग त्या कसोट्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग बघा, विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे काय? तर बघा, विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे दिलेली संख्या कोणकोणत्या संख्याने विभाज्य आहे हे नियमांच्या आधारे सांगता येणं. बघा, चला तर मग आता आपण विभाज्यतेच्या कसोट्या बघितल्या. आता आपण कसोट्या कशा ओळखायच्या ते बघूया. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पहिली कसोटी आहे दोनची कसोटी. ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्या दोनने विभाज्य असतात. सर्व समसंख्या या दोनने विभाज्य असतात. उदाहरण बघायचं झालं तर बघा तीनशे बेचाळीस. बघा, इथे एकक स्थानी दोन आहे म्हणून मग तीनशे बेचाळीस या पूर्ण संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. आता इथे बघा एक लाख तेवीस हजार चारशे अठ्ठावन्न, कितीही मोठी संख्या असली फक्त आपल्याला एकक स्थानचा अंक बघायचा आहे. इथे आठ आहे म्हणजे ही पूर्ण संख्या दोनने विभाज्य आहे. चला, तीनची कसोटी. बघा, तीनची आणि नऊची कसोटी थोडीफार सेमच आहे. बघा, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर ती संख्या तीनने विभाज्य असते. बघा, आता उदाहरण घेतले पाचशे त्रेचाळीस. आता या संख्येतील आपण अंकांची बेरीज करूया. काय सांगितले? दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला. मग बघा इथे पाच अधिक चार अधिक तीन बरोबर किती? पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा. मग बघा बाराला तीनने पूर्ण भाग जातो म्हणजे या पाचशे त्रेचाळीसला सुद्धा तीनने पूर्ण भाग जातो. मग बघा, जर तीनची कसोटी वापरायची असेल तर आपण तिथे भाग घालवत बसायचं नाहीये, आपण ही ट्रिक्स यूज करायची आहे. पुढे बघा, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर ती संख्या नऊने विभाज्य असते. जसं दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. तसंच कितीही मोठी संख्या राहू दे, त्या दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल म्हणजे उत्तराला, तर त्या संख्येला नऊने सुद्धा पूर्ण भाग जातो. बघा इथे आपल्याला ही संख्या दिली, त्यांची बेरीज करूया आपण. नऊ अधिक एक अधिक आठ अधिक दोन अधिक शून्य अधिक सात. मग बघा नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, एकोणीस वीस, वीस आणि सात सत्तावीस. मग बघा नऊ त्रिक सत्तावीस. मग याला जर नऊने भाग जातो तर या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो, म्हणजे ही दिलेली संख्या नऊने विभाज्य आहे. आता बघा काही नियम आहेत. तीनने विभाज्य संख्या ही नऊने विभाज्य असेलच असे नाही, म्हणजे प्रत्येक संख्या जर एखादी संख्या तीनने विभाज्य असेल तर ती नऊने नऊने सुद्धा विभाज्य असेल असं नाही. बघा इथं उदाहरण घेऊया तेहतीस. मग तीनची कसोटी काय, तीन अधिक तीन बरोबर किती आलं सहा. मग सहाला काय नऊने भाग जातो का, नाही. म्हणजे हा नियम सांगितलं की तीनने विभाज्य असणारी प्रत्येक संख्या नऊने विभाज्य असेलच असे नाही. आता इथे बघा पाचशे चाळीस ही संख्या, इथे आपण तीनची कसोटी वापरूया. पाच अधिक चार अधिक शून्य, मग यांची बेरीज पाच अधिक चार नऊ, नऊ अधिक शून्य नऊ. मग बघा नऊला तीनने पण भाग जातो आणि नऊने पण भाग जातो, म्हणजे ही संख्या तीनने पण विभाज्य आहे आणि नऊने सुद्धा विभाज्य आहे. पुढची बघा चारची कसोटी. आता बघा दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. मग बघा एखाद वेळेस एकक आणि दशक स्थानी जर शून्य शून्य असतील तरी सुद्धा त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. आपण एक उदाहरण घेऊया. बघा इथे आपण एक अंक लिहिलाय. आता ही संख्या चारने विभाज्य आहे की नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. मग या पूर्ण संख्येला चारने भाग घालवत बसायचं का, तर नाही. दिलेल्यानुसार बघा माहितीनुसार एकक आणि दशक स्थानच्या अंकांनी मिळून, मग एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून कोणता अंक आहे अठ्ठेचाळीस. मग बघा अठ्ठेचाळीसला जर चारने भाग जात असेल म्हणजे या दोन संख्यांना जर चारने भाग जात असेल म्हणजे मिळून म्हणजे अठ्ठेचाळीस. बघा चार एक्के चार, वजाबाकी आली शून्य, वरून घेतला आठ, चार दुने चार दुने आठ, वजाबाकी आली शून्य, म्हणजे ते पूर्ण भाग गेलेला आहे. बार चौक अठ्ठेचाळीस. मग या दोन संख्येला एकक आणि दशक स्थानच्या संख्येला मिळून जर चारने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला चारने भाग जातो, म्हणजे दिलेली संख्या चारने विभाज्य आहे असं ओळखायचं. बघा पाचची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतात त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. दोन हजार तीनशे पंचेचाळीस फक्त आपल्याला एकक स्थानचा अंक बघायचे. बघा पाच आहे म्हणजे या संख्येला पाचने भाग जाणार आहे. इथे शून्य आहे, इथे पण शून्य आहे, म्हणजे या दोन्ही संख्यांना पाचने भाग जाणार आहे. या पद्धतीनं पाचची कसोटी आपण ओळखायची आहे.
सहाची कसोटी. आता बघा, सहाचे जर आपण फॅक्टर पाडले तर काय निघतात? छोटे फॅक्टर बे त्रिक सहा. मग बघा, ज्या समसंख्येला तीनने पूर्ण भाग जातो त्या समसंख्येला सहाने पूर्ण भाग जातो. ही झाली एक प्रकारे. आणि दुसऱ्या प्रकारे सांगायचं असेल तर बघा, ज्या संख्येला दोनने आणि तीनने पण भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो. म्हणून तिथे समसंख्या दिले ना, मग ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने सुद्धा भाग जातो. तुम्ही दोन्ही पद्धतीने लक्षात ठेवलं तरीही चालेल. मग बघा, बाराला तीनने पण भाग जातो आणि चारने पण भाग जातो. तीन चौक बारा आणि चार त्रिक बारा, म्हणून मग याला सहाने पण भाग जातो. तसंच चोवीसला सुद्धा. बघा, पुढची आहे सातची कसोटी. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या उर्वरित संख्येतून वजा करावी, म्हणजे येणारी वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीत आली तर त्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो. आता उदाहरण घेऊया, एकशे सव्वीस. आता काय सांगितलंय, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट. मग एकक स्थानी कोणता अंक आहे? सहा. मग सहाची दुप्पट म्हणजे काय? सहा गुणिले दोन, सहा दुने बारा. यांची दुप्पट, एकक स्थानच्या अंकाची दुप्पट उर्वरित म्हणजे ज्या उरलेल्या संख्या आहेत त्या संख्येतून वजा करायचे. मग इथे किती आहेत? बारा. मग बघा, बारामधून ह्या संख्येची दुप्पट बारा वजा केली तर बाकी किती आली? शून्य. मग शून्य किंवा सातच्या पटीत आली असेल तर त्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो. म्हणजे दिलेली संख्या सातने विभाज्य आहे असं ठरवायचं. बघा, आपण आपल्या कसोट्या पाठच पाहिजे जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये उपयोगी येतात, गणित पटकन सोडवता येतात. आता आहे आठची कसोटी. दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर आठने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. आता उदाहरण इथे दिलेलं आहे अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट. संख्या मोठी देऊ किंवा छोटी देऊ फरक पडत नाही, आपल्याला फक्त ह्या माहितीचा वापर इथे करायचा आहे. मग बघा, जसं सांगितलं एकक, दशक, शतक म्हणजे बघा एकक, दशक, शतक म्हणजे हे तीन अंक. या तीन अंकांना बघा, या तीन अंकां या तीन स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर आठने भाग जात असेल तर मग बघा इथे एकशे अडुसष्टला आठने भाग जातो का? बघा, आठ एके आठ, आठ दुने सोळा, बाकी आली शून्य, वरून घेतला आठ एके आठ. बघा, या शेवटच्या तीन अंकांना जर आठने भाग गेला तर या दिलेल्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो, म्हणजे ही संख्या आठने विभाज्य आहे असं आपल्याला ओळखायचं आहे. आणि बघा, जरी एखाद्या वेळेस असा अंक येतो की शेवटचे तीन अंकांना शून्य असतो, मग त्यांना कसा भाग घालवायचा? जर शेवटच्या तीनही स्थानामध्ये जर शून्य असेल तरीही त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. जसं की पंच्याहत्तर हजार, इथे शून्य शून्य शून्य, मग पंच्याहत्तर हजारला आठने पूर्ण भाग जातो.
अकराची कसोटी. दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकांच्या बेरजेची वजाबाकी जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. आता बघा, दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज. मग बघा, समस्थानच्या अंकात म्हणजे एक आठ एक बेरीज. बघा इथे सहा आठ एक घर सोडून यांची बेरीज करूया. किती आली यांची बेरीज? सात आणि आठ चौदा आणि एक पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, यांची बेरीज किती आली? एकवीस. आता बघा एक आणि नऊ यांची बेरीज किती आली? दहा. मग यांची वजाबाकी करूया. बघा समसंख्येच्या म्हणजे जे समस्थानावर आहेत त्यांच्या संख्येची बेरीज, म्हणजे यांची मी काय केली बेरीज आणि या दोघांची पण काय केली बेरीज आणि त्यांच्या बेरजांची वजाबाकी जर अक शून्य किंवा अकरा असेल तर त्या संख्येला अकराने भाग जातो. मग एकवीसमधून दहा वजा केले किती आले? अकरा. मग बघा अकरा आलेत म्हणून मग एकाहत्तर हजार आठशे शहाण्णव या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. आता जर एखाद वेळेस तीन अंकी संख्या असेल तर मग अकराने विभाज्य आहे हे कसं ठरवायचं? तर बघा जर तीन अंकी संख्या असेल तर शतक व एकक स्थानच्या अंकांची बेरीज. बघा हे शतकाचं घर आहे आणि हे एककाचं घर आहे, या अंकांची काय सांगितली बेरीज ही मध्ये दशक स्थानावर असेल तर ती संख्या अकराने विभाज्य असते. मग बघा तीन अधिक दोन, बघा शतका शतकाच्या स्थानी आहे तीन, एककाच्या स्थानी आहे दोन, मग तीन अधिक दोन बरोबर किती पाच. मग ती संख्या म्हणजे या दोघांची बेरीज जर मध्ये असेल दशक स्थानावर तर तीनशे बावन्न म्हणजे दिलेली संख्या अकराने विभाज्य आहे. मग तीनशे बावन्न ही अकराने विभाज्य आहे. आता बाराची कसोटी. बघा बाराचे फॅक्टर तीन आणि चार, मग एकत्रित कसोटी म्हणजे दिलेल्या संख्येला जर तीनने आणि चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला बाराने सुद्धा पूर्ण भाग जातो. चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. बघा आता तीनची कसोटी वापरूया. तीनची कसोटी माहिती आहे, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज. मग बघा चार अधिक चार अधिक आठ अधिक आठ, मग बघा चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळा, आठ सोळा आणि आठ चोवीस, चोवीसला तीन आठे चोवीस, चोवीसला तीनने भाग जातो म्हणजे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशीला पण तीनने भाग जातो. आता चारची कसोटी आपल्याला माहिती आहे, एकक आणि दशक. चारची कसोटी काय सांगते, एकक आणि दशक स्थानचे जे अंक आहेत त्यांना जर चारने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला चारने भाग जातो. मग बघा अठ्ठ्याऐंशीला चारने भाग जातो, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी.
म्हणून मग ह्याला चारने सुद्धा भाग जातो, म्हणजे ही पूर्ण संख्या बाराने नि-, विश-, निशेष भाग जातो. आता सगळ्यात सोपी कसोटी आहे दहाची कसोटी. आपल्याला माहिती आहे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. मग फक्त आपल्याला शेवटची संख्या म्हणजे एकक स्थानची संख्या बघायची, जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने भाग जातो. पंधराची कसोटी बघा, पंधराचे फॅक्टर काय आहेत? तीन आणि पाच. बघा तीन गुणिले पाच, तीन पाचची पंधरा. मग ज्या संख्येला तीन व पाचने पूर्ण भाग जातो त्या संख्येला पंधराने पूर्ण भाग जातो. आता तीनची कसोटी काय, या सगळ्यांची बेरीज. मग बघा एक अधिक एक अधिक दोन अधिक तीन अधिक पाच यांची बेरीज बघा, एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार, चार आणि तीन सात, सात आणि पाच बारा, बाराला तीनने भाग जातो म्हणून मग या संख्येला पण तीनने भाग जातो. आणि पाचची कसोटी काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतील तर त्या पूर्ण संख्येला पाचने भाग जातो. म्हणजे बघा तीनने पण भाग जातो या संख्येला आणि पाचने पण भाग जातो, म्हणजे तीनची आणि पाचची दोन्ही कसोटी या संख्येसाठी लागू होतात, म्हणजेच ही संख्या पंधराने विभाज्य आहे. पुढची आहे पंचवीसची कसोटी. बघा दशक व एकक स्थान मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर पंचवीसने भाग जात असेल तर ती संख्या पंचवीसने विभाज्य आहे. आता बाराशे पंच्याहत्तर एकक आणि दशक या दोन्ही संख्या या दोन्ही संख्यांना जर पंचवीसने भाग जात असेल तर, तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तरला पंचवीसने भाग जातो, म्हणजे बाराशे पंच्याहत्तर ही पंचवीसने विभाज्य संख्या आहे. आता बावीसची कसोटी. आता बावीसची कसोटी सुद्धा दोन आणि अकराची एकत्रित कसोटी वापरायची आहे. इथे बावीसने विभाज्य असणाऱ्या संख्या दोन व अकराने विभाज्य असतात. बघा अकराने भाग जाणाऱ्या संख्या समसंख्येला बावीसने सुद्धा पूर्ण भाग जातो. उदाहरण घ्यायचं झालं तर सहासष्ट, सहासष्टला दोनने भाग जातो कारण एकक स्थानी समसंख्या आहे. आता अकरा सक सहासष्ट म्हणजे याला अकराने पण भाग जातो, म्हणजे ही संख्या बावीसने विभाज्य संख्या आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त कसोट्या बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरची आधारित उदाहरणं, महत्त्वाची उदाहरणं बघणार आहोत की संख्या दिल्यावर कोणती कसोटी कशी लागू करायची किंवा कशी ओळखायची ते बघणार आहोत. तर बघा त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चोवीसची कसोटी तीन आणि आठची एकत्र कसोटी, म्हणजे तीनने पण भाग गेला पाहिजे आणि आठने पण भाग गेला पाहिजे, त्याला आपण काय म्हणतो चोवीसची कसोटी, म्हणजे चोवीसने पण पूर्ण भाग जातो. अठराची कसोटी दोन व नऊने भाग जाणाऱ्या संख्या अठराने विभाज्य असतातच. छत्तीसची कसोटी काय सांगते, ज्या संख्येला नऊने व चारने भाग जातो त्या संख्येला छत्तीसने भाग जातो. मग इथे नऊने भाग गेला पाहिजे आणि चारने सुद्धा भाग गेला पाहिजे.
आता बघा नऊची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येच्या अंकांची बेरीज. मग बघा एकशे चव्वेचाळीस उदाहरण घेतलंय, एक अधिक चार अधिक चार. मग बघा एक आणि चार पाच, पाच आणि चार नऊ, मग नऊला नऊने भाग जातो, म्हणजे एकशे चव्वेचाळीसला नऊने भाग जातो. आता चारची कसोटी काय सांगते, एकक आणि दशक स्थानच्या अंकांना जर चारने भाग गेला तर पूर्ण संख्येला चारने भाग जातो. मग आपल्याला माहिती आहे अकरा चौक चव्वेचाळीस, म्हणजे चारने याला भाग गेला, म्हणजे ह्या दोन्ही संख्या म्हणजे ही पूर्ण संख्या छत्तीसने विभाज्य आहे. पुढची बघा बहात्तरची कसोटी आहे. बहात्तरचे फॅक्टर कोणते आहेत, आठ नऊ, आठ नव्वे बहात्तर. मग ज्या संख्येला आठने व नऊने भाग जातो त्या संख्येला बहात्तरने पूर्ण भाग जातो. मग इथे उदाहरण आहे पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये विभाज्यतेच्या कसोट्या किती व कोणत्या हे बघितलेल्या आहेत आणि त्या कशा ओळखायच्या तेही. आता यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरणं घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. म्हणजे कसोट्यांवरचा आपला टॉपिकचा पूर्ण क्लिअर होईल. ठीक आहे, आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.